नमस्कार, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे धोंडमाळ शिंदेवाडी या ठिकाणी राहणारे समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते, ह्युमन राईट्सचे अध्यक्ष ना, आंबेगाव तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्यांनी आंबेगाव तालुका नाही तर अनेक ठिकाणच्या अशा सरकारी जागा ज्या ठिकाणी अतिक्रमण झाली त्या ठिकाणचा जागा शासनाला परत मिळण्यासाठी लढा त्यांचा सुरू आहे. पाहूयात. नमस्कार बाळासाहेब.
नमस्कार.
काय तुमचं प्रकरण आहे सगळं आणि काय तुम्ही पाठपुरावा केलाय शासकीय कार्यालयांमध्ये?
विषय असा आहे, ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं त्यावेळेला ज्या काही गावामध्ये गावठाणातल्या जागा आणि ज्या काही जमिनी मोकळ्या होत्या ते शासन अधिग्रहित केल्या, शासनाच्या मालकीची त्याची फेरफार बनवली आणि त्या शासनाच्या मालकी झाल्या. आणि त्या जागा नंतर तर जिल्हाधिकारी, तहसीलदार थ्रू तिथं असणाऱ्या ग्रामपंचायत किंवा लोकल बोर्ड जुने होते त्यांच्या ताब्यात सांभाळण्यासाठी आणि संरक्षण करण्यासाठी त्यांच्या ताब्यात दिल्या होत्या त्या जागा. पण पुढं पुढं त्याच्यात फार म्हणजे लय मोठा घोटाळा होत गेलेला आहे.
काय घोटाळा झाला म्हणजे काय?
घोटाळा असं झालाय, आता आमचं मी उदाहरण देतो, आमच्या घोडेगाव ग्रामपंचायत 99 VPT/9959 अध्यादेश आणि 16/4/60ला घोडेगाव ग्रामपंचायतच्या ताब्यात फेरफार क्रमांक 1415 ते 1419 असे 5 फेरफार घोडेगाव ग्रामपंचायतच्या ताब्यात दिले तत्कालीन तहसीलदारांनी. आणि त्याच्यानंतर 10 एक वर्षांनी सिटी सर्वे झाला. त्यावेळेला हे जे फेरफार होते सरकारी, हे फेरफार त्यावेळेच्या ग्रामपंचायतनी सिटी सर्वे अधिकाऱ्यांना दाखवलेच नाही. त्यामुळं त्या जागा इतर त्रयस्थ लोकांच्या नावावर बऱ्याच गेलेल्या आहेत.
त्रयस्थ लोकांच्या नावावर गेल्या.
बरे भरपूर प्रमाणात.
त्याबाबत तुम्ही ग्रामपंचायतला वगैरे शासकीय कार्यालयामध्ये तक्रारी केल्या होत्या का?
अहो, मी तुम्हाला सांगतो, मी याची तक्रार 31/10/22 च्या अगोदरपासून मी याच्या तक्रारी केलेली आहे.
तक्रारी केलेल्या आहेत. परंतु घोडेगाव ग्रामपंचायतचं तुम्ही सांगितलं, घोडेगाव ग्रामपंचायतला तक्रारी केल्यानंतर तुम्हाला त्यांच्याकडून काही पत्रव्यवहार झाले का?
पत्रव्यवहार झाले त्याची आहे ना नंतर
त्या प्रकरणाची चौकशी होऊन तुम्हाला अहवाल वगैरे दिलेला आहे का?
दिलाय अहवाल दिलाय.
त्या अहवालामध्ये काय सांगितलंय?
अहवाल पण असं म्हणजे काय एवढा क्लिअर कट दिलेला नाही अहवाल. जी प्रांत साहेब आहेत ना, शिंदे साहेबांनी समिती स्थापन करायला सांगितली तहसीलदारांना, त्यांनी समिती स्थापन केली अधिकाऱ्यांची आणि त्या अधिकाऱ्यांच्या समितीच्या याच्यानंतर त्या घोडेगावातल्या जागांची भरपूर जागांची चौकशी झालेली आहे याच्यात.
कोणत्या कोणत्या जागांची झाली तरी?
बऱ्याच जागा आहेत. आता तेवढ्या समितीने मोजमापच केले ना, जवळजवळ 12
अशा किती घोडेगावात अशा किती जागा आहेत?
14-15 जागा आहेत घोडेगावात अशा.
मग त्या सगळ्या जागेंची चौकशी झाली?
सगळ्या जागेची नाही झाली.
एखाद्या जागेचं कोणती जागा काढली असं माहिती तुम्हाला?
त्यातल्या कळल्यात काही जागा, बऱ्याच आता त्याच्यातल्या काहीतरी 11 आणि 13 नंबर अशा 2-3 जागा कळलेल्या आहेत.
मग ह्या म्हणजे आता हे अतिक्रमण कुणी कुणी केलं असावं? म्हणजे राजकीय पुढाऱ्यांनी केलंय की नागरिकांनी केलंय का दुसरं कोणी काय केलंय?
हा, राजकीय वरद असल्याशिवाय हे नाहीच. नाही नाही, राजकीय वरद असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. कारण का मी याची RTS file मागवली, आता हे फेरफार झाले तयार 1415, त्याची RTS file मागवली, 19 20 ज्या पाचही फेरफारांची RTS file मागवल्या. त्यांनी मला डायरेक्ट लिखी दिले पत्र का बाबा याच्या RTS फाईली मिळून येत नाही. मग आता त्या जर RTS file ह्याचं कायमस्वरूपी जतनाचं रस्ते
किती 11 नंबरची आणि 13 नंबरची येत नाही का?
हो, त्या दोन जागांचं नाही, बाकीच्या ह्याच्यात ते पण एवढं काही क्लिअर कट नाही दाखवलेलं.
का बाकीच्यांचे येत आहे सगळं?
कारण का तो पाच पीर आहे ना आपला स्वराज्य चौकातला, त्या पाच पिराच्या पाठ 45 200 बाय 200
हा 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 हा. हा, ती किती नंबरची जागा आहे?
ही मला वाटतं काही 6 का 7 नंबरची जागा आहे फेरफारमध्ये.
हा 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 हा.
200 बाय 200ची जागा आहे.
हम्म.
200 आता त्याची RTS file नाही, त्यामुळे त्याची मोजमाप चतुर्सीमा काहीच भेटत नाही.
हम्म. हा हा.
आता तहसीलदारांच्या जर रेकॉर्ड रूममधून जर ही कागद गुल जर होत असेल तर मग आता यांना काय म्हणायला पाहिजे?
हम्म. मग यावर तुम्ही परत पत्रव्यवहार केले त्याच्यावर?
भरपूर पत्रव्यवहार केलेला आहे.
मग काय आहे, तुम्हाला काय आदेश आला जिल्हाधिकाऱ्याचा केला?
मी याच्यानंतर लोक आयुक्तापर्यंत माझी तक्रार आहे याच्या संदर्भात.
मग काय तुम्हाला काय आला असं वरून आदेश वगैरे का?
काय नाही काय नाही, सगळे नुसते कागदी घोडे नाचवायचं काम चालू आहे, बाकी दुसरं काहीच नाही.
कागदी कुठे ना. मग यावर तुम्ही पुढं काय करणार, काय करायला असेल करणार आहे तुम्ही?
आम्ही आता हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल करतोय या विषयावर आमच्या ह्युमन राईट तर्फे.
मग या ग्रामपंचायतच्या ज्या चौकशी झाल्या एकूण किती झाल्या?
आता तुम्हाला सांगतो, ह्या ग्रामपंचायतची आहे ना, याची सगळ्यात सुनावणी पहिली झाली घोडेगावच्या सर्कल साहेबांच्या पुढं.
13 का 14, 16 झाल्या. हा
सर्कल साहेबांनी हे मर्याच्या देवळाची इथे जे काम चालू आहे ते काम आहे ना, डायरेक्ट निकाल त्यांनी तसं म्हणजे अहवालच पाठवला तहसीलदारांना का सदर जागेची मालकी सिद्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम हे स्थगित ठेवा.
हा हा. मग तिथं कोणी अतिक्रमण केलं असं म्हणायचं तुम्हाला?
ग्रामपंचायतला पण अतिक्रमण कोणी केलं? आता ती जागा म्हणतात देवस्थानचे आहे असं त्यांचं म्हणणं आहे, देवस्थानचं, हरिश्चंद्र देवस्थानचं.
कोण बोललं तुम्हाला असं?
आता अध्यक्ष आणि खजिनदार राजेश काळे आणि ती प्रशांत काळे मला बोलले, म्हणले आपली ही नाना देवस्थानची जागा आहे, आपलं काय म्हणजे सरकारी याच्यात ते मोडू शकत नाही, कारण का याच्या RTS फाईली जोपर्यंत भेटत नाही.
कोणते? हम्म. हम्म.
आता एका फेरफारची RTS file जर भेटली, RTS file म्हणजे त्याच्या चतुर्सीमा त्याची मोजमाप, RTS फाईलच बोलू आहेत तहसील कचेरीच्या रेकॉर्ड रूममध्ये.
हम्म. त्या समजा देवस्थानचे अध्यक्ष तुमच्याशी बोलले का बाबा ती देवस्थानची जागा आहे, मग त्यावर तुम्ही काय बोलले त्यांना?
आता मी मालकी सिद्ध होऊ शकत नाही ना तोपर्यंत. आता तर यांनी सर्कल साहेबांनी डायरेक्ट आदेशच दिला ना तसा, तर याची मालकी सिद्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथं काम थांबवण्यात यावं, काम करू नये असं त्यांनी.
काय? हम्म. काम थांबलंय, काम थांबलंय का?
काहीच थांबले काम, डबल मजल्याची बिल्डिंग झाली तिथं चौकात.
मी पण माझं लेखी म्हणणं देताना तसंच दिलं होतं का बाबा मर्यायचे ते मंदिराचं काम आहे ना, ते देवाचं काम आहे, ते थांबू नका, पण आजूबाजूला जे बांधकाम चालू आहे ते त्वरित जागेवर थांबलं पाहिजे. मी पण मागणी हीच केलेली आहे माझ्या लेखी मान्यमध्ये.
मग आता एवढं अतिक्रमण झालंय शासकीय जागेमध्ये, मग याबाबत तुम्ही पुढं काय करणार आहात?
पुढं मी आता तुम्हाला मी आता आहे ना, मी आता प्रथमतः हे केलेलं आहे हायकोर्टात, तर आम्ही जनहित याचिका दाखल करतोच आहे.
पुढचं तुमचं काय नियोजन राहणार आहे?
आमची रोडला 21 गुंठे जागा होती, तिची उलटी पालटी काहीतरी केस चालू होती. 94 साली आमच्या भावानीच वडिलांना फसवून खरेदी मारून घेतले, त्याच्यात माझी 10.5 गुंठे जागा गेली. आणि त्यामुळे मी हा विषय आहे ना, हे असं जर आपल्याला जर असा त्रास झाला तर बाकीचे असे किती लोक असेल त्यांना त्रास झाला असेल, म्हणून याचा पिच्छा करतोय. आणि ही काय प्रॉपर्टी फक्त घोडेगाव आहे ना एक सॅम्पलचं उदाहरण आहे. मी दुसऱ्या पण 8 ग्रामपंचायतींचा अर्ज दिलेला आहे. दुसऱ्या 8 ग्रामपंचायतींचा अर्ज दिलाय, त्याच्यात पण त्याची पण चौकशी करा, मी अशी मागणी केलेली आहे त्यांच्याकडे. आता त्यांनी मी दप्तर दिरंगाईची कारवाई केल्यामुळं त्यांनी लगेच पुढे हे केलेले, त्यांच्याकडे RTS पाहिली मागवण्यासाठी हालचाल चालू केली आहे. त्यांनी पत्र दिले तसं यांना तहसीलदारांना.
घोडेगाव ग्रामपंचायतच्या तुम्ही जाग्यासंदर्भात तुम्ही सांगितलं की सरकारी जागावर किती अतिक्रमण झालेलं आहे, पण त्याबाबत ग्रामपंचायत तुम्हाला सहकार्य करते का याबाबत?
ग्रामपंचायतनीच केलेलं भ्रष्टाचार आहे, ग्रामपंचायत कशी काय मदत करेल मला सांगा तुम्ही. तुम्ही जर चोराच्या हातातच जामदार खाण्याचे चावे दिले, चोर तुमचा गल्ला लुटूनच नेणार ना. आता ग्रामपंचायतचा ठराव केलाय, जे याचा ग्रामसभेचा ठराव आहे, तर त्या सदर जागांचे करार करू नये, तरी ग्रामपंचायतने करार केलेली आहे त्या जागांची.
पण
त्याच्यावरनं पण मी ग्रामसेवक मॅडमना बोललोय.
मग ग्रामपंचायत अहवाल पाठवला तुम्हाला, त्याच्यामध्ये 11 आणि 13चा हे लागत नाही, संदर्भ लागत नाही, म्हणजे त्याची चौकशी झाली नाही का?
हा हा
का त्या गाळल्या गेल्या त्या जागा का?
झाली. हा, गाळले गेले असण्याची शक्यता आहे असं माझं मत आहे.
चौकशीमधून गाळल्या गेल्या का?
चौकशीतून गाळले गेले असं माझं मत.
का गाळल्या गेल्या असं वाटतं?
त्याच्यानंतर ते आपले समितीचे सचिव होते, सिटी सर्वे अधिकारी युवराज मुकणे, त्यांच्या बरोबर मी चर्चा केलेली आहे. त्यांना म्हटलं तुम्ही असं सोडासोड करू नका, हे तुमच्या अंगात घुसणार आहे, याचं हे क्लिअर कट करून द्या, असं मी त्यांना बोललेलो आहे.
मग आता मग ते काय बोलले?
ते बोलले करूया आता आपण परत ना ते, असं त्यांचं म्हणणं आलं.
मग आता त्या 11 नंबर आणि 13 नंबर त्यांच्यावर परत का चौकशी होणार का त्याची?
होणार ना, चौकशी करावंच लागणार ना तहसीलदारांना त्याची.
म्हणजे ग्रामविकास अधिकारी काय बोलले याबाबत?
ग्रामविकास अधिकारी जर उदासीनच असते, एवढं काय म्हणजे असं हे नाही.
काय नाही,
त्यांच्याकडेच कागद नव्हती. मी त्यांना माझ्याकडची कागद दिली तेव्हा त्यांच्याकडे ती कागद जमा झाली.
त्यांच्याकडे कागदच नव्हते का?
हो.
मग बोलवलं कशा संदर्भात होतं तुम्हाला? ते कागद घेऊन बोलवलं का? कागद?
हा, नाही नाही, मी त्यांना मी काय केलं, माहिती अधिकाराचा अर्ज दिला आणि फेरफार जोडला तो 1415. आणि मग याच्यात तुम्ही मला याची सिटी सर्वे नंबर द्या. त्यांनी मला पत्र दिलं, तिकडे सिटी सर्वे अधिकाऱ्यांकडे भेटून. आता ग्रामपंचायतींनी जर हा 1415 फेरफारच सिटी सर्वे होता आणि त्या अधिकाऱ्याला दाखवला नाही, तर त्या सिटी सर्वे अधिकाऱ्याला तरी कसं काय करणार? ही सगळ्यात दोषी ग्रामपंचायत आहे.
हे ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे हे
हो, ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे. आता हे बघा, मी दुसऱ्या 8 ग्रामपंचायतींचा अर्ज दिला आंबेगाव त्या तालुक्यातल्या, शिंगवे, पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक, अवसरी खुर्द, अवसरी बुद्रुक, कळंब, धामणी, निरगुडसर, मंचर या 8 ग्रामपंचायतींचा मी अर्ज दिलाय. आता मंचर ग्रामपंचायत की तर 4 फेरफार आहेत, निरगुडसर ग्रामपंचायतीकडे 2 आहेत, शिंगवे ग्रामपंचायतीकडे 2 आहेत. हे ज्या जागा आहेत, मी आता यांच्याकडे हीच मागणी करतोय. आता मी बीडीओंना अर्ज केलाय, सद्यस्थितीत या जागांची काय परिस्थिती आहे याची मला माहिती मिळावी.
बीडीओंनी काय त्याच्यावर पत्र दिलं का तुम्हाला?
काय नाही, काय मी ज्या वेळेला त्यांच्यावर दप्तर दिरंगाईची कारवाई चालू केली ना, मी त्यांनी तहसीलदारांना पत्र दिले, या काय आम्हाला या फेरफारांची RDS माहिती मिळावी.
त्यानंतर अजून काय पत्र त्याच्यावर?
काय नाही, काय नाही, काहीच नाही.
किती वर्ष, म्हणजे तुम्ही किती वर्ष झाले हा लढा लढताय?
मी आता माझं चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे माझं.
तुम्हाला अजून न्याय मिळत नाही का? का न्याय मिळत नाही 4 वर्ष?
आता का न्याय मिळत नाही, आता हे त्या प्रशासनालाच माहिती ना का न्याय देऊ शकत नाही, असा पण विषय आहे ना.
मग तुम्ही 4 वर्ष लढताय.
मी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला मी तेव्हापासूनच मी हा हे चालू आहे माझा लढा. त्याच्यानंतर शिंदे, आता फडणवीस आहेत. अहो, मी हे काढल्यानंतर मग सगळ्या तहसील कचेऱ्यांना पत्र गेले त्या गायरानाची, तेवढं तरी जागे झाले नशीब मानायचं सर्वसामान्य लोकांचं.
तहसीलदार सहकार्य करतात का तुम्हाला?
हा, करता. आता कसं आहे, शेवटी त्यांच्यावर पण दबाव असणार आहे ना वरून काहीतरी, असा विषय आहे ना.
हा, वरून तहसीलदारांवरून वरून दबाव असल्याचं या ठिकाणी बाळासाहेब सांगताय. अनेक 4 वर्षापासून बाळासाहेब काळे ह्युमन राईटचे अध्यक्ष या ठिकाणी शासकीय जागा परत शासनाला मिळण्यासाठी लढतायत. पाहूयात आता बाळासाहेब काळे यांना न्याय मिळतो की नाही. भीमाशंकर टाइमसाठी किशोर वाघमारे, आंबेगाव.